सध्या अख्ख्या महाराष्ट्रात आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी सगळेजण आतुर झालेत. सगळीकडे भक्तिमय वातावरण आहे, तर दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे आपल्या समर्थकांसह मुंबईकडे जाण्याच्या तयारीत आहेत. अशातच राज्यात कोणता वाद निर्माण होऊ नये, जातीय तेढ वाढू नये यासाठी आता राज्य सरकारनं एक पाऊल पुढे टाकत मनोज जरांगे यांच्याशी चर्चा केली आहे. मात्र त्या बैठकीत नेमकं काय घडलं आणि त्यानंतर मनोज जरांगेंनी आपला निर्णय बदलला का आणि मराठा मोर्चाबद्दल पुढे काय, हे सगळं आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Ganeshotsav म्हटले की सगळ्यांचा उत्साह हा द्विगुणित होतो. 27 ऑगस्ट रोजी आपल्या सगळ्यांचा लाडका गणपती बाप्पा येणार आहे आणि त्यामुळे पुढचे काही दिवस राज्यभर भक्तिमय वातावरणाने जल्लोष असणार आहे. मात्र याच काळात मनोज जरांगे पाटील यांचा मराठा मोर्चा मुंबईत दाखल होणार असल्यानं अनेक प्रश्न उपस्थित झालेत. गणेशोत्सवाच्या काळात मुंबईत मोठ्या प्रमाणात गर्दी होते. मुंबई बाहेरून येणाऱ्या भाविकांची संख्या सुद्धा मोठी असते. 1.5 दिवसांचे आणि 5 दिवसांच्या गणपतींचं विसर्जन झाल्यानंतर ही गर्दी आणखीनच वाढते. तर शेवटच्या दिवशीच म्हणजे विसर्जनाच्या दिवशी, त्यामुळे अशा वेळी मुंबईची लोकांमुळे तुंबई झालेली असते. मात्र आता अशातच मनोज जरांगे पाटील हे आपल्या समर्थकांसह लाखोंच्या संख्येने मोर्चा घेऊन मुंबईत दाखल होणार यावर ठाम आहेत आणि याचमुळे मुंबईत तणावग्रस्त परिस्थिती आणि कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न उपस्थित होण्याची दाट शक्यता आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जालन्याच्या अंतरवालीतून मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील हे 27 ऑगस्टला हजारो मराठा बांधवांसह मुंबईकडे रवाना होणार आहेत. मराठा आरक्षणासाठी 29 ऑगस्ट पासून ते बेमुदत आंदोलन करणार आहेत. राज्यभरातून लाखोंच्या संख्येने मराठा आंदोलक सज्ज झाले आहेत. त्यात जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलकांना आवाहन सुद्धा केले. ते म्हणाले की सगळ्या मराठा आंदोलकांनी आपले व्यवसाय बंद करा आणि लाखोंच्या संख्येने मुंबईकडे निघा. त्यामुळे गावागावातून मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेने निघण्यासाठी तयार झालेत. मात्र गणेशोत्सवाच्या काळात राज्यात कोणतंही विघ्न येऊ नये, वाद पेटू नये याची दक्षता आणि गांभीर्य लक्षात घेता राज्य सरकारने पहिलं पाऊल टाकले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःहून वाटाघाटी आणि चर्चा सुरू केली आहे. यासाठी मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी OSD Rajendra Sable मंगळवारी सकाळी मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी Antarwali Sarati त पोहोचले. या भेटीत मुख्यमंत्र्यांचे OSD यांनी मनोज जरांगे यांना मोर्चाची तारीख पुढे ढकलण्याची विनंती केली. परंतु भेटीनंतर मुख्यमंत्र्यांचे OSD Rajendra Sable म्हणाले की मी केवळ मनोज जरांगे पाटील यांच्याकडून त्यांच्या मोर्चाचा मार्ग जाणून घ्यायला आलो होतो. त्यांची या संदर्भात काय अडचण आहे हे समजून घेण्यासाठी मी इथे आलो होतो, परंतु त्यांनी फार बोलण्यास नकार दिलाय. मुख्यमंत्र्यांच्या OSDंनी भेट घेतल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनीही माध्यमांशी बोलताना सांगितलं की आपली आणि मुख्यमंत्र्यांच्या OSDंची काहीच चर्चा झालेली नाहीये. आम्हाला कोणताही एक मार्ग द्या, हजार मार्ग आहेत, त्यापैकी एक मार्ग द्या. मी मोर्चावर ठाम आहे. मराठा आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. माझ्या लेकरा बाळांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. चर्चा नाही, फक्त मराठा आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. आम्ही 3 महिन्यांचा वेळ मागितला होता, परंतु उद्या सकाळी 10 वाजता महाराष्ट्रातील मराठा समाज शांततेने निघणार आहे, असं मनोज जरांगे म्हणाले. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे यांनी 25 ऑगस्टला एक पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळी विविध मुद्द्यांवर त्यावेळी त्यांनी भाष्य केलं. शिवाय यावेळी त्यांनी आपल्या मागण्या आणि सरकारकडून काय अपेक्षा आहे हे सुद्धा सांगितलं होतं. चला ते सुद्धा थोडक्यात जाणून घेऊया. मनोज जरांगे पाटील म्हणाले की मराठा आणि कुणबी एकच आहे आणि याची अंमलबजावणी व्हायला हवी, नाहीतर आम्ही मुंबई सोडणार नाही. त्यांनी हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गॅझेट लागू करण्याची देखील मागणी केली आहे. 150 वर्षांपूर्वी आमच्या नोंदी आहेत, पण सगळ्या सोयऱ्यांचा आदेश काढून 1.5 वर्ष झाली तरी त्याची अंमलबजावणी झालेली नाही. ज्यांची कुणबी नोंद आहे त्यांचे दाखले द्यावेत. मनोज जरांगे म्हणाले की आंदोलन शांततेत राहावं, कोणतेही हिंसाचार, जाळपोळ किंवा दगडफेक होऊ नये. त्यांनी आवाहन केले की आरक्षण मिळाल्यावर आम्हाला मुंबईला जाण्याची गरजच नाहीये. याशिवाय मनोज जरांगे यांनी सोमवारी Antarwali Sarati येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत असताना मुख्यमंत्र्यांवर देखील टीका केली होती. मी कधीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आईविषयी काही बोललो नाही. जर बोलण्याच्या ओघात माझ्या तोंडातून असा एखादा शब्द गेला असेल तर तो मी माघारी घेतो, असंही ते म्हणाले होते. मात्र त्याचबरोबर त्यांनी फडणवीस यांना आरक्षणाच्या मुद्द्यावर धारेवर धरलं होतं. देवेंद्र फडणवीस, तुला लाज वाटली पाहिजे. तू मुख्यमंत्री असूनही मराठ्यांना न्याय देत नाहीस. ज्या पोलिसांनी आमच्या आया बहिणींना मारहाण केली त्या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या, त्यांना शिक्षा करायची सोडून तू मोठी पदं दिलीस. जशी तुला तुझी आई प्रिय आहे तशीच आम्हालाही आमची आई प्रिय आहे. मराठा समाजाला आरक्षण दे, आम्ही तुझ्या आईची पूजा करतो, अशा शब्दात त्यांनी सरकारला लक्ष्य केलं. यानंतर Chitra Wagh, प्रसाद लाड यांच्यासह भाजप नेत्यांनी जरांगे यांच्यावर टीकेची झोड उठवली होती. मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या आईला शिवी दिली असं Chitra Wagh म्हणाल्या. यावर जरांगेंनी प्रत्युत्तर देत म्हटलं की तू माझ्या नादी लागू नकोस, माझ्या नादी लागलीस तर तुझं सगळं गबाळ उचकीन, संध्याकाळपर्यंत तुझी सगळी माहिती माझ्याकडे येईन, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं. ती जी बाई बोलली कोण वाघीण, तिला आमची आई रक्ताच्या थारोळ्यात पडली होती तेव्हा दिसलं नाही का?
आमच्या 3-4 वर्षांच्या पोरी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या तेव्हा तू झोपली होतीस का? तेव्हा तुला कोणी दिसलं नाही का? तेव्हा तू कुठे गेली होतीस? आता तुझी जात जागी झाली. कवर तू खेटर चाटतेस, माझ्या नादी तू लागू नको. तू बाई असशील तर आमच्याकडेही बाया आहेत. आमच्या आईवर 307ची केस लागली, तुझ्यावरती तशी केस केली तर चालेल का, असा प्रश्न सुद्धा जरांगे यांनी विचारला होता. सोमवारी बीडमध्ये Laxman Hake आणि आमदार Vijaysinh Pandit यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झाला. याचप्रमाणे मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्यात अनेक ठिकाणी आरोप प्रत्यारोपांसह वाद होताना दिसले आहेत. तर दुसरीकडे मराठा आंदोलकांची मुंबईकडे जाण्याची तयारी सुद्धा झालेली आहे. त्यावरही एक नजर टाकूया. मनोज जरांगे यांनी आंदोलनाची हाक दिल्यानंतर गावागावातून आंदोलकांची तयारी सुरू झाली. Antarwali Sarati जवळील साष्ट पिंपळ गावात तर आंदोलकांच्या स्वागताची खास तयारी करण्यात आली आहे. गावच्या सरपंचासह स्थानिक नागरिकांनी नाश्ता पाण्याची जबाबदारी हाती घेतली असून आंदोलकांसाठी गरमागरम पालकपुऱ्या आणि चटणीची सोय केली आहे. आचारी बोलावून जेवण बनवलं जातंय. मुंबईच्या दिशेने निघालेल्या प्रत्येक आंदोलकाला या नाश्त्याचा आस्वाद घेता येणार आहे. इतकंच नव्हे तर मार्गावरील मुक्कामाच्या ठिकाणीही नाश्ता आणि जेवणाची सोय करण्यात आली आहे. आंदोलकांची काळजी घेण्यासाठी स्थानिक नागरिक उत्साहाने पुढाकार घेताना सुद्धा दिसत आहे. आणि आता 27 ऑगस्टला उद्या राज्यभर गणपती बाप्पाचं आगमन होणार. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांपासून ते भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांना आंदोलन पुढे ढकलण्याची विनंती केली आहे. मात्र तरी मनोज जरांगे हे लाखोंच्या जनसमुदायाला घेऊन मुंबईच्या दिशेने येणार आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नाही असा निर्धार त्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता या बाबतीत पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुम्हाला काय वाटतं, पुढचे काही दिवस राज्यामध्ये काय होऊ शकतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.